तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचं माहे ऑगस्ट 2025चं मानधन व प्रोत्साहन भत्ता यासाठीचा निधी हा वितरित करण्याबाबत GR हा आलेला आहे. तर या GRमधून आपण या संदर्भातली सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबत. आणि हा GR याची दिनांक तुम्ही येथे पाहू शकता, 21 ऑगस्ट 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GRचा शासन निर्णय येथे तुम्ही पाहू शकता. या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 2 यामधील माहिती आता आपण येथे पाहूयात. तर सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये तुम्ही पाहू शकता, एकूण रुपये 293 कोटी 80 लक्ष एवढा निधी हा एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता जी आहे ती देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता जे अंगणवाडी सेविका आहेत व अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांचं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता यासाठी जो निधी वितरित करण्यात येणार आहे तो निधी 293 कोटी 80 लक्ष एवढा निधी आहे आणि तो निधी आता एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना हा वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता हा निधी जो आहे तो आता लवकरात लवकर जमा होणार आहे. तर हा निधी कशाप्रकारे खर्च करण्यात येणार आहे, कोणकोणत्या घटकांसाठी खर्च करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या रकान्यामध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही रकाना क्रमांक 1 पाहू शकता, येथे तो घटक आहे, लेखाशीर्ष आहे, म्हणजे कोणत्या घटकासाठी निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर रकाना क्रमांक 2 आहे, त्यामध्ये विद्यमान तरतूद आहे, जी अर्थसंकल्पित विद्यमान तरतूद आहे 2025-26साठी त्याविषयीची माहिती, त्याविषयीची संख्या, जो निधी आहे तो येथे देण्यात आलेला आहे. आणि यापूर्वी जो निधी वितरित करण्यात आलेला आहे त्याविषयीची माहिती रकाना क्रमांक 3 मध्ये देण्यात आलेली आहे. आणि आता हा जो आदेश आहे, हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयान्वये किती निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती रकाना क्रमांक 4 मध्ये येथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला एवढे सारे घटक आहेत, या घटकांसाठी सध्या वितरित करण्यात येत असलेला निधी हा इथे देण्यात आलेला आहे व त्याचबरोबर त्याच्या खालील जे घटक आहेत त्यासाठी इथे निधी वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे या रकान्यांमध्ये माहिती देण्यात आलेली आहे व एकूण निधी किती खर्च करण्यात येणार आहे याविषयीची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या रकान्यामध्ये माहिती दिलेली असते. या माहितीच्या आधारे एकूण रक्कम किती आहे व कोणत्या घटकासाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे या शासन निर्णयान्वये याची माहिती आपण येथून पाहू शकतो. तर अशा प्रकारे याच्यामध्ये घटक आहेत व या घटकांसाठी वितरित करण्यात येत असलेला निधी देखील येथे देण्यात आलेला आहे. एकूण म्हणजे या मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी 293 कोटी 80 लक्ष एवढा निधी हा वितरित व खर्च करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच लवकरात लवकर हा जो निधी आहे तो वर्ग करण्यात येणार आहे, वाटण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती ही या GRमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा तुम्ही पाहू शकता, हा आहे तो संपूर्ण GR की ज्यामधून आत्ताच आपण ही माहिती पाहिलेली आहे. तर ही होती माहिती या संबंधीची सविस्तर. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आता लवकरात लवकर त्यांचं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा अदा करण्यात येणार आहे, जमा करण्यात येणार आहे.